राज्यात सध्या नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. Kolhapur जिल्ह्यात देखील 13 नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. खरं तर राज्यात दोन्ही राष्ट्रवादींना प्रथमच एकत्र आणण्यास राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ यांना यश आलं होतं. गेल्या 2 दिवसांपूर्वी Kolhapur जिल्ह्यातील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र करून हसन मुश्रीफ यांनी नवीन राजकीय मोठ बांधली होती. मात्र आता त्यांच्याच होम ग्राउंड म्हणजे कागल विधानसभा मतदारसंघात आता नगरपालिका निवडणुकीमध्ये मोठी घडामोड करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचे कट्टर विरोधक असणारे शरद पवार गटाचे समरजित घाटगे आणि शिवसेना शिंदे पक्षाचे माजी खासदार संजय मंडलिक हे आता या नगरपालिका या निवडणुकीत एकत्र येण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि याच पार्श्वभूमीवर 2 दिवसात ते घोषणा करण्याची शक्यता आहे. खरं तर समरजित घाटगे हे कागलमध्ये मातब्बर नेते मानले जातात आणि हसन मुश्रीफ देखील मातब्बर नेते मानले जातात आणि Kolhapur जिल्ह्याचं राजकीय विद्यापीठ म्हणून कागलकडे बघितलं जातं आणि आता या कागलमध्ये नवीन राजकीय समीकरण होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर गेल्या निवडणुकीत समरजित घाटगेंनी देखील कागल नगरपालिकेमध्ये मोठे यश खेचून आणलं होतं. पराभव झाला असला तरी मोठे यश खेचून आणलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं आणि आता कागलमध्ये हसन मुश्रीफ यांची एक हाती सत्ता आहे आणि याच कागल नगरपालिका आणि मुरगुड नगरपालिकेमध्ये आता मोठी घडामोड करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरुवातीला कागल नगरपालिकेसाठी हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची युती होणार असं म्हटलं जात होतं. यासाठी एक बैठक देखील पार पडली असल्याची आपल्याला माहिती मिळत आहे आणि समरजित घाटगे यांना 8 जागा देण्याचं कुठेतरी ठरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि 11 जागा आणि नगराध्यक्षपद हे हसन मुश्रीफ गटाला मागितलं होतं. मात्र याला समरजित घाटगेंना ठाम विरोध केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यानंतर आता एक मोठी घडामोड करत आहे आणि समरजित घाटगे हसन मुश्रीफांचे कट्टर विरोधक आहेत आणि तेच आता शिवसेना शिंदे पक्षाचे माजी खासदार संजय मंडलिक यांच्या जे आता एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाली आणि लवकर त्याबाबत मोठी घोषणा होणार आहे. त्यामुळे कागलमध्ये किंवा जे राजकीय विद्यापीठ समजणाऱ्या कागलमध्ये हसन मुश्रीफांना यासाठी जर ही दोघे एकत्र आली तर मोठा संघर्ष करावा लागणार आहे, हे आता नक्की होणार आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.